नमस्कार मंडळी, मी प्रणाली वैरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपल्याला ही सोयाबीनची भाजी करून दाखवणार आहे. ही सोयाबीन आधी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून मग गरम पाण्यामध्ये घालून घेतलेले छान असे फुगले जातात. आपल्याला पटकन भाजी बनवायची झाली तर सोयाबीनची भाजी हा उत्तम पर्याय आहे. आता मी हे व्यवस्थित असं पिळवून घट्ट घेते. हे बघा, हे मी व्यवस्थित छान असे पिळून घेतले. हे मी दोनशे ग्राम सोयाबीन घेतले अगदी मोजून मापाने. आता आपल्याला ह्याला आलं लसूणची पेस्ट लावून घ्यायची आहे. चिकनसारखी छान अशी रेसिपी येत होते, व्हेज चिकन म्हणायला हरकत नाही, असं छान लागतं. आणि ह्यासाठी मी हे मसाले घेतले. हे थोडंसं असल्यामुळे मी मसाले पण थोडे थोडे, हे चिकन मसाला एक चमचा घेतला आहे, हे लाल तिखट अर्धा, गरम मसाला अर्धा, मालवणी मसाला अर्धा, हळद अर्धा चमचा, हे अशा तऱ्हेने हे मी मसाले घेतले. चिकन मसाला घातल्यामुळे छान अशी चव येते. आता हे सर्व मी एकजीव करून घेते. हे बघा, ह्यामध्ये मी आपण अंदाजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, थोडं घालायचे, नंतर आपण घालू शकतो. आता हे ह्याला लागलं पाहिजे म्हणून मी हे थोडंसं मीठ घालून घेते आणि नंतर मग आपण पाहिजे तेव्हा घालू शकतो. आता हे व्यवस्थित एकजीव करून ठेवून घेऊया. दहा मिनटं हे सगळं व्यवस्थित मीठ मसाला लागला की आपण हे करायला घेऊया. हे बघा, तेल तापत आलंय. आपण ह्यामध्ये प्रथम हे एक चमचा जिरे घालून घेऊ. जिरे छान असं तडतडायला लागलं का आपण त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊ. हे बघा, जिरं छान भाजलं गेलंय. आता यामध्ये आपण हे कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित असा नरम होऊ द्यायचा. हे बघा, कांदा असा व्यवस्थित नरम झालाय. त्यामध्ये आपण आता हा एक टोमॅटो आहे ना, तो घालून घेऊया आणि टोमॅटो नरम होईपर्यंत व्यवस्थित हे शिजू देऊया. थोडासा टोमॅटो असा नरम व्हायला हवाय. हे बघा, टोमॅटो थोडासा नरम होत आलाय. तर ह्यामध्ये आपण हिंग आणि लाल तिखट मसाला थोडा चमचा, कारण लाल तिखट मसाला चमचा तेलामध्ये थोडासा परतवून घेतला ना छान असा तवंग येतो, म्हणून मी लावताना थोडासा लावून घेतलेला. हा तेलामध्ये थोडासा परतवून घ्यायचा आहे. लाल तिखट मसाला घातलाय, आपण हिंग घालून घेऊया.
अर्धा चमचा जायसारखे आपण हा हिंग घातलाय आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, मला आता हे छान परतून घेतल्यावर मी थोडीशी छोटी वाटी बघा हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय. नाही घेतलं तरी चालतं, नुसतं असं कांदा टोमॅटोत केली तरी छान होते, पण भाकरीबरोबर खाण्यासाठी थोडी ग्रेव्ही हवी ना, आणि छान असं मस्त ग्रेव्ही टाईप आपल्याला ते सोयाबीनची भाजी करायची आहे ना. आता हा मसाला मी मंद आचेवरच थोडासा परतवून घेते. हे बघा, छान असं तेल सुटू लागलं. आता आपल्याला ह्यामध्ये सोयाबीन घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपल्याला जवळ दहा पंधरा मिनटं झाली आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं. आता आपण हे ह्यामध्ये घालून घेऊया आणि छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, आपण आता हे छान परतवून घेतलं आहे ना व्यवस्थित. आता आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार ह्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. बघा, छान असं आपण चिकन मसाला घातल्यामुळे बाकीचे असे मसाल्यामुळे सर्व सुगंध पण किती छान येतोय. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपल्याला सुकी भाजी हवी असेल तर सुकी पण करू शकतो, पण थोडं आपल्याला अंदाजे ग्रेव्ही हवी आहे ना भाकरीबरोबर खायला, तर हे पाणी घालून ह्यामध्ये हे शिजवून घ्यायचं. कारण हे सोयाबीन आहे ना, पाणी सोकलं गेलं जातं, त्यामुळे पाणी थोडं घालून घ्यायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित आपण असं पाणी घातलं आहे ना. आता आपण यामध्ये कस्तुरी मेथी घालून घेऊया, जेणेकरून छान अशी भाजीला चव येते. शिजता शिजता ती घालून घ्यायची. आता ही छान भाजी शिजू देऊया थोडा वेळ. हे बघा, छान अशी आपली भाजी शिजते आणि अजून थोडं आपल्या ह्याला पाणी आटेपर्यंत ती भाजी शिजू द्यायची. मस्त भाजी लागते ही बघा, सुगंध पण किती छान सुटलाय. कस्तुरी मेथी, चिकन मसाला, इतर मसाले घातल्यामुळे छान असा सुगंध सुटलाय. त्यामुळे पाणी थोडं आटेपर्यंत ही भाजी शिजू देऊया. हे बघा, भाजीतलं असं थोडं पाणी आटत आलंय. आता आपल्या ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण आपण आधी मीठ लावलेलं आहे ना, त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचं. हे बघा, मगाशी थोडं घेतलेलं ना, आता मी हे थोडं मीठ घालून घेते आणि व्यवस्थित अजून थोडा वेळ शिजू देऊया.
मस्त अशी आता सुकत आली. किती पाणी घातलेलं ना तेवढं ते पाण्यामध्ये ती व्यवस्थित शिजली जाते. आपल्याकडे भाजी नसेल तर पटकन होणारी ही भाजी आहे. हे बघा, छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे आणि थंड झाल्यावर अजून ती सोकली जाते, म्हणजे थोडी जास्त अशी ग्रेव्हीसारखी होते. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली सोयाबीनची चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.